औचित्याच्या मुद्द्यातून एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे. एक म्हणजे आपल्या मुंबई
हो, पण जरा लवकर लवकर लवकर, एकच मिनिटात.
महत्त्वाचा विषय.
हा.
नाही नाही नाही, लवकर नाही होऊ शकणार. मुंबईचा विषय मराठी माणसाचा विषय, नुसतं कोणीतरी विचारते म्हणून अध्यक्ष महोदय असं नाही होऊ शकत. ससून डॉक इथे मुंबई पोर्ट ट्रस्ट याची जागा आहे, तिथेच MFDC म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ह्यांनी टेनंट म्हणून ती जागा घेतलेली आहे आणि ती सबलेट केली आहे. तिथे हजारो कोळी बांधवांना असेल, फिशरीजमध्ये असेल, पॅकेजिंगमध्ये असेल, एक्सपोर्टमध्ये असेल. झालं असं की 10 वर्षापूर्वी एक कोर्टाचा निर्णय लागला जिथे MBPTनी सांगितलं की MFDC आम्हाला आमचं रेंट देत नाही, भाडं देत नाही आणि म्हणून आता ह्या सगळ्या लोकांना तुम्ही इथून एविक्ट करा. तेव्हा गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती, मध्ये हे सगळा विषय थांबला होता. पण पुन्हा एकदा आत्ता आपण पाहतोय की तिथे सगळ्याच त्या कोळी बांधवांना असेल, मग तिकडे फिशरी इंडस्ट्रीमधले वेगळे वेगळे लोक आहेत, पॅकेजिंग, एक्सपोर्ट वगैरे लोक, त्यांना एविक्शनची नोटीस मिळाली. हा अन्याय कशासाठी होतोय? हे सगळे लोक जे मासेमारीमध्ये आहेत किंवा ह्या धंद्यात आहेत ते MFDCला आपले जे काही भाडे ते देतात. आता वाद हा MFDC आणि MBPTमध्ये म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये. माझी हीच इच्छा राहील की सरकारने ह्याची तातडीने नोंद घेऊन हा वाद मिटवावा आणि कोळी बांधवांवर असेल किंवा मासेमारी जे पूर्ण व्यवसायात आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो रोखावा. कारण एका बाजूला हे होतंय, तसंच छत्रपती शिवाजी महाराज मंडईमधून मुंबई महानगरपालिकेने आता तिकडच्या कोळी बांधवांना सांगितले की तुम्ही इथून निघून जा. हा अन्याय नेमका कशासाठी होतोय? ह्याच्यात लाखो मराठी लोक आहेत, अमराठी देखील लोक आहेत. मुंबईचा व्यवसाय आहे महत्त्वाचा आणि ह्या अन्याय तातडीने सरकारने रोखावा. ह्याच्यावर मंत्री महोदय जर कोणी इथे असतील त्यांनी भाष्य करावं. धन्यवाद.